नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नाशिक ग्रामीण या ठिकाणचं कट ऑफ लिस्ट जाहीर झालेलं आहे. तर कट ऑफ लिस्ट व्यवस्थितपणे त्यांनी तयार करून दिलेलं आहे मित्रांनो. तर सर्व जिल्ह्यांचे अशा प्रकारे असेल तर काही अडचण नाही आहे, तर बाकीचे जिल्हे असं करत नाहीत. चला तर तर कट ऑफ लिस्ट किती लागले आपण बघूया. तर खुला प्रवर्ग म्हणजे ओपन कॅटेगरी पुरुष उमेदवार त्रेचाळीस कट ऑफ लागलेले आहे, महिला तेहतीस आणि माजी सैनिक अडोतीस. तर हे ओपन कॅटेगरीचं आहे मित्रांनो खुला प्रवर्ग, तर त्रेचाळीस कट ऑफ लागलेले आहे. तर एस सी प्रवर्ग पुरुष उमेदवार तीस, महिला उमेदवार अठ्ठावीस कट ऑफ लागलेला आहे. पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो एस टी पुरुष, पुरुष उमेदवार छत्तीस कट ऑफ लागलेला आहे, महिला उमेदवार सव्वीस कट ऑफ लागलेलं आहे. पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो व्ही जे सर्वसाधारण चौतीस कट ऑफ लागलेला आहे, बाकी जागाच नव्हते. तर एन टी बी सर्वसाधारण सदोतीस कट ऑफ लागलेला आहे, एन टी सी सर्वसाधारण पस्तीस कट ऑफ लागलेला आहे, एन टी डी सर्वसाधारण एक्केचाळीस कट ऑफ लागलेलं आहे मित्रांनो. जागा कमी असल्यामुळे कट ऑफ जास्त लागतो, सर्वांना माहीतच आहे. एस बी सी सर्वसाधारण सव्वीस कट ऑफ लागलेलं आहे. पुढचा प्रवर्ग आहे एस सी बी सी पुरुष उमेदवार पंचवीस कट ऑफ लागलेला आहे आणि महिला उमेदवार सव्वीस कट ऑफ लागलेलं आहे. इतर मागास प्रवर्ग म्हणजे ओ बी सी मित्रांनो पुरुष उमेदवार बत्तीस कट ऑफ लागलेला आहे, महिला उमेदवार सव्वीस आणि माजी सैनिक बत्तीस कट ऑफ लागलेलं आहे. आणि लास्ट प्रवर्ग ई डब्ल्यू एस पुरुष उमेदवार सव्वीस कट ऑफ लागलेला आहे आणि महिला उमेदवार पंचवीस कट ऑफ लागलेलं आहे. तर अशा प्रकारे नाशिक ग्रामीणचं एक कट ऑफ आहे मित्रांनो. कमीत कमी तुम्हाला एवढे मार्क मिळाले असेल तर तुम्ही लेखी परीक्षेला पात्र ठरलेले आहात. तर बाकीचं पूर्ण लिस्ट त्यांनी जाहीर केलेलं आहे, कुठले कुठले उमेदवार पात्र ठरलेले आहेत, तर तुम्ही ते तपासून घ्या मित्रांनो. काय तुमचं अडचण असेल तर टोल फ्री नंबर त्यांनी दिलेला आहे किंवा एक नंबर दिलेला आहे चौकशीसाठी किंवा तक्रारसाठी, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमची जे पण शंका तक्रार असेल तर तुम्ही क्लिअर करून घ्या. ओके, आणि प्रत्येक जिल्ह्यांचं कट ऑफ लिस्ट आता डिक्लेअर होत आहे मित्रांनो. सर्वच कट ऑफ लिस्ट आपण वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तुम्ही तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि सात तारखेला लेखी परीक्षा होणार आहे मित्रांनो. ओके, त्याचाही अपडेट आलेला आहे, त्याचाही अपडेट मी तुम्हाला दिलेलं आहे. वेळोवेळी आम्ही तुम्हाला अपडेट देतच असणार आहे.